नमस्कार मित्रांनो, काल परवाचीच बातमी आहे. नेहरू गांधी वाड्रा घराण्याचे वारसदार रैहान राजीव वाड्रा, जे खरं तर ते रिहान रायहान रॉबर्ट वाड्रा असायला हवं, पण त्याचं मधलं नाव रॉबर्टच्या ऐवजी राजीव केलेलं आहे. भविष्यात ते वाड्राच्या ऐवजी गांधी करता यावं म्हणून. त्या रेहानचा साखरपुडा अविवा नावाच्या मुलीशी पार पडला. माझे कान टवकारले, कारण अविवा हे ज्यू लोकांचं नाव असतं. आणि म्हणून म्हणलं, अरे गांधी घराण्यांनी वारसदारांनी कोणी अमेरिकन, इस्रायली, भारतीय ज्यू कोणत्या मुलीशी लग्न वगैरे तर करायचं ठरवलं तर नाही ना. नंतर लक्षात आलं ही अविवा यहुदी नाही तर मुस्लिम आहे. आई हिंदू आहे, वडील मुसलमान आहेत. इम्रान बेग यांची ती कन्या आहे. इम्रान बेग हेही स्वतः यशस्वी व्यावसायिक आहेत. एक अविवाही देखील रिहान वाड्रा याच्याप्रमाणेच एक व्हिज्युअल आर्टिस्ट आणि फोटोग्राफर आणि असं जे सगळं कला आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतं. स्वतः ती एक्झिबिशन्स वगैरे करते. जिंदाल युनिव्हर्सिटीतनं शिक्षण झालेलं आहे. लोकांच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याची खरं तर आपल्याला काही गरज नसते. कोणी कोणाशी प्रेम करावं, कोणाशी लग्न करावं, स्वतःच्या धर्मात करावं, दुसऱ्या धर्मात करावं, हा दोन माणसांमधला वैयक्तिक निर्णय आहे असं माझं मत आहे. परंतु तरी राजकारण हे केलं जातं आणि ते होतं, खास करून जेव्हा तुम्ही प्रेम एका धर्माच्या माणसाशी करता पण स्वतःच्या राजकीय सोयीसाठी त्याचा धर्म दुसराच दाखवता. आणि ही गोष्ट पहिल्या नाही, दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही, किती पिढ्यां चालू राहील हे काही सांगता येत नाही. जोपर्यंत काँग्रेस पक्ष आहे तोपर्यंत या गोष्टी चालू राहतील. अन्यथा जवाहरलाल नेहरू आणि कमला नेहरू यांची कन्या, यांच्या कन्या आणि भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा नेहरू यांचं लग्न फिरोज घांडी किंवा त्याला म्हणजे पारशी गांधी असतात ते, त्याच्याशी झालं. तर जनरली आपण भारतामध्ये वडिलांचा धर्म मुलांना मिळतो. पितृसत्ताक पद्धती बऱ्याच ठिकाणी आहे आणि त्यामुळे मग त्यांचं नाव पारशी गांधीचं महात्मा गांधींचं गांधी कसं झालं हे कोणाला कळलं नाही. अनेकांनी सांगितलं की काहीतरी नेहरूंचा विरोध होता आणि मग महात्मा गांधींनी त्यांना सांगितलं की मी माझ्या मुलीसारखं हे करीन. हे सगळं धादांत म्हणजे या सगळ्या राजकीय कहाण्या आहेत. पण ते आडनाव गांधी झालं आणि इंदिरा गांधींच्या मुलांचा जन्म पारशी पित्याकडून झाला, तर त्यामुळे त्यांचा धर्म पारशी असायला हवा. पारशी धर्मातही अशीच पद्धत आहे. पण इंदिरा गांधी ही हिंदू राहिल्या आणि त्यांची मुलंही हिंदू राहिली. त्यांनी आईचा धर्म त्यांच्याकडे आला. पारशी धर्मामध्ये तर काही जात वगैरे नाही आहे, पण इंदिरा गांधी, इंदिरा नेहरू ब्राह्मण असल्यामुळे, काश्मीरी ब्राह्मण असल्यामुळे, आता काही जण म्हणतात नेहरू ही हिंदू नव्हते, त्यांचं काय, मला या वादात पडायचं नाही आहे कारण त्याच्यातनं साध्य काही होणार नाही आहे. पण इंदिरा गांधींची मुलं हिंदू म्हणून जन्माला आली. त्यातल्या राजीव गांधींनी रोमन कॅथोलिक असलेल्या सोनिया यांच्याशी, अर्थात त्यांचं नाव खरं नाव वेगळंच होतं, पुन्हा सोनिया हे अनेक सुब्रमण्यम स्वामी म्हणतात की सोनिया हे रशियन नाव आहे, त्यांचे वडील काहीतरी इटालियन नाझी हेर होते का KGBसाठी काम करत होते, जे काही पुन्हा त्याच्यावरून अनेक वादविवाद आहेत, मला त्याच्यात पडायचं नाही. <clears throat> पण हे मात्र खरं आहे की सोनिया या कडव्या कॅथलिक धार्मिक विचारसरणीच्या आहेत आणि त्यामुळे त्यांच्याशी लग्न झाल्यावर सोनियांचा धर्म हिंदू व्हायला हवा होता, पण त्यांचाही धर्म हिंदू नाही आहे. आणि जर आईचा धर्म मुलांना देण्याची प्रथा असेल तर मग राहुल आणि प्रियंका गांधी यांचा धर्म ख्रिश्चन व्हायला हवा होता, पण तिथेही राहुल गांधी हे ब्राह्मण निपजले आणि नुसते ब्राह्मण नाही, दत्तात्रय गोत्री ब्राह्मण आहे. आता दत्तात्रय गोत्र कुठलं असतं हे कोणाला माहिती नाही. ज्यांना गोत्र माहिती नसतं त्यांना काश्यप गोत्र वगैरे सांगतात म्हणायला पूजा करताना. दत्तात्रय गोत्र कुठलं आहे काही कल्पना नाही. पण राहुल गांधी ब्राह्मण निपजले. प्रियंका गांधी यांनी पुन्हा ख्रिश्चन मुलाशी लग्न केलं, रॉबर्ट वाड्रा. आता ख्रिश्चन आईची हिंदू मुलगी आणि ख्रिश्चन पिता यांची जी अपत्य झाली, काहीतरी मियारा आणि रैहान म्हणून, त्यांचा धर्म कुठला, त्यांचं नाव कुठलं? पण प्रियंकांनीही आपलं नाव प्रियंका गांधी वाड्रा असं हे करायला सुरुवात केली, कारण गांधी त्यातलं महत्त्वाचं होतं. आणि रैहानचंही नाव रैहान रॉबर्ट वाड्राच्या ऐवजी रैहान राजीव, त्याच्यात राजीव नाव आणलं.
आणि वाड्रा ठेवलं. अर्थात ख्रिश्चन लोकांच्यात कोण कोणाची नावं ते काहीतरी त्यांच्यात असतं वेगळं थोडंसं, आणि त्यामुळे याच्यात काही वेगळं आहे असं मला वाटत नाही. आतापर्यंत रैहान वाड्रा राजकारणात आलेले नाही आहेत, दूर आहेत, पण प्रियंका गांधी आता हळूहळू दिसतंय की राहुल गांधींचा तारुण्य आता संपत आल्यामुळे किंवा त्यांचा करिश्मा 2004 सालापासून लोकांना दिसलेला नाही आहे, तर त्यालाही 20-21 वर्ष उलटून गेलेली आहेत आणि त्यामुळे हळूहळू काँग्रेसचाच आता कल हा प्रियंका गांधींकडे वळताना दिसत आहे. आणि त्यामुळे प्रियंका गांधी वड्रा जर राजकारणात येणार असतील तर आज ना उद्या त्यांची मुलंही राजकारणात येणार आणि मग त्यांची मुलं राजकारणात येणार आणि त्या मुलांनी जर एका मुस्लिम मुलीशी लग्न केलं आहे आणि मुलगा ख्रिश्चन आहे तर त्यांची मुलंही एकतर मुस्लिम किंवा ख्रिश्चन होणार. पण हे सांगणं राजकारणात सोयीचं नसल्यामुळे आता अविवा इम्रान बेग ही लग्नानंतर बहुधा दत्तात्रय गोत्री किंवा अन्य कुठल्या गोत्री ब्राह्मण होणार कल्पना नाही, पण त्यांची मुलं मात्र जेव्हा केव्हा होतील तेव्हा, अजून साखरपुडाच झालाय, लग्न होऊन मुलं व्हायला, पण तीही ब्राह्मण होणार, त्यांची नावंही गांधी होणार. म्हणजे आता रैहान राजीव वाड्रा आहे ते रैहान राजीव गांधी होईल आणि मग मुलांची नावंही गांधी होतील. अशा रीतीने गांधी हे नाव देशात चालत राहील आणि जे गांधी घराण्याचे भाट आहेत ते पुन्हा एकदा कशा प्रकारे पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित मोतीलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, रैहान गांधी, अविवा गांधी, त्यांची मुलं गांधी आणि या गांधी घराण्यामुळे देश कसा सुरू आहे, कारण महात्मा गांधी हे देशाचे राष्ट्रपिता असल्यामुळे त्याच्या आधी देशच नव्हता, महात्मा गांधींमुळे देश आपला जन्माला आला असं त्यांना अजूनही मनापासून वाटतं. आणि त्यामुळे गांधी हे नाव शिल्लक राहायला पाहिजे, गांधी हे नाव पुढे गेलं पाहिजे. भले त्याला वंश नसला तरी तो वंश तयार करून किंवा दुसऱ्या वंशातल्या लोकांना, दुसऱ्या आडनावाच्या लोकांना गांधी तयार करून त्यांना सादर करण्याची कला गांधी घराण्याच्या भाटांना, गुलामांना चांगल्या प्रकारे अवगत आहे. गांधी घराण्यापुढे कुर्निसात करणाऱ्यांनाही ती आता अवगत झालेली आहे. या ह्याच्यामध्ये या दोघांचं वैयक्तिक आयुष्य भरडलं जायला नको असं माझं मत आहे, कारण प्रत्येकाचं वैयक्तिक आयुष्य असतं जे राजकारणापासून दूर ठेवणं ही चांगली गोष्ट असते. पण जर त्याचा राजकारणात गांधी म्हणून वापर केला गेला तर मग या सगळ्या जुन्या गोष्टी बाहेर येणार आहेत. याची अविवा इम्रान बेग यांना पूर्णपणे कल्पना असावी असं मला वाटतं. तर ही कल्पना नसली तर मग सोनिया गांधींना जसा सुरुवातीच्या काळात त्रास झाला तसा त्यांनाही त्रास होऊ शकेल. अर्थात कालांतराने सोनिया गांधींनाही त्याची सवय झाली, आणि आजही काँग्रेसच्या लोकांना वाटतं सोनिया गांधी यांच्या एवढं पॉलिटिकल ॲक्युमेन ना राजीव गांधींकडे होतं ना राहुल गांधींकडे आहे. कदाचित हीच गोष्ट अविवा इम्रान बेग यांच्याबद्दलही बोलली जाईल. कालाय तस्मै नमः. भारतामध्ये जोपर्यंत घराणेशाहीचा स्तोम माजवणाऱ्यांची कमतरता नाही तोपर्यंत असे नाव, गोत्र, जात, धर्म सगळ्या गोष्टी सोयीनुसार बदलल्या जाणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.